संत तुकाराम महाराज पालखी दिंडीतला युवक नीरा नदीत बुडाला, माजी मंत्री राजेश टोपे यांनी घेतली घटनास्थळाची भेट. पंढरपूर आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी क्रमांक 12 अंतर्गत सहभागी असलेल्या गोविंद कल्याणराव फोके, वय अंदाजे वर्ष 17, या युवकाचा नीरा नदीत बुडल्याची घटना आज दिनांक 1 जुलै 2025 वार मंगळवारी सकाळी 10:30 वाजता घडली आहे. गोविंद फोके हा जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील झिरपी गावचा रहिवासी असून तो आपल्या आजीसोबत मस्के महाराज दिंडी क्रमांक 12 सोबत आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे निघाला होता. सराटी पुलाजवळील नीरा नदीत आंघोळीसाठी उतरलेला असताना तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. या संपूर्ण घटनेची दखल घेत माजी आरोग्यमंत्री तथा घनसावंगीचे माजी आमदार राजेश टोपे यांनी घटनास्थळी भेट देऊन त्यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी व तहसीलदार यांच्याशी फोनवर संवाद साधून शोध मोहीम तातडीने सुरू करण्याच्या सूचना दिल्या. सध्या परिसरात आपत्ती व्यवस्थापनाचे पथक, पोलीस व स्थानिक स्वयंसेवक युवकाचा शोध घेत असून या दुर्घटनेमुळे संत तुकाराम महाराज पालखीतील सर्वच वारकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. मात्र सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत पोलीस व ग्रामस्थ सोडता इतर आपत्ती व्यवस्थापनाचे पथक दाखल झालेले नव्हते, अशी माहिती संदर्भित मुलाच्या नातेवाईकाकडून देण्यात आली आहे.